सुंदर माझे जाते गे, फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे, फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला.
झुंझुमुंजू पाट झाली, झुंझुमुंजू पाट झाली, पूर्वेला लाली आली, हे पूर्वेला लाली आली. हे विरविरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल.
जीवाचा मैतर ढवळ्याला पवळ्या शेताला घेऊन चाल.
माझे आभाळ तुला घे, तुझे आभाळ मला. माझे आभाळ तुला घे, तुझे आभाळ मला. आठवाच्या पारुंडीला बांधू एक झुला, आठवाच्या पारुंडीला बांधू एक झुला. माझा झुला, माझा झुला तुला घे, तुझा झुला मला. माझा झुला तुला घे, तुझा झुला मला. माझा झुला तुला घे, तुझा झुला मला.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन काळजाची तुझ्या कामी जाई. हे तरी देवा सरण हे भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ओवाळून उधळतो जीव माय बापा, वनवा उरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
आबा, आबा ऐक की आबा.
बोल पोरा, काय म्हणतोस?
आबा, माझा वाढदिवस आला दोन दिवसावर, तर मला गोष्ट पाहिजे. तू म्हटलेला देणार म्हणून. आबा, मला बी पाहिजे. ए चिमणे, काय ग तुझं मध्ये मध्ये गबस मागा.
बर बर, काय पाहिजे तुला?
ते सांगेन नंतर मी, पण तुम्ही देणार ना?
हा, देईन बाबा.
तुम्हासनी काय जात या होय म्हणा या. आलाय मोठा जहागीरदार, इथं घरात खायला दाना नाही आणि म्हणतय गोष्ट देतो वाढदिवसाला. घ्या रे पोरांनो पटापटा आणि झोपा बर.
माझा वाढदिवस आला दोन दिवसावर, तर मला गोष्ट पाहिजे.
तुझं आधीच कर्ज फेड पहिलं, ते कोण तुझा बा देणार आहे व्हय?
तू म्हटलं होतं देणार म्हणून. आबा, मला बी पाहिजे.
तुम्हासनी
आमची भीती करा.
तुम्ही देणार ना?
हा, देईन बाबा.
आलाय मोठा जहागीरदार.
या दुष्काळाने नको नको केलं.
पत्रास कारण की बोलायची हिम्मत नाही, पत्रास कारण की बोलायची हिम्मत नाही. हो, पावसाची वाट बघण्या आता काही गंमत नाही, हिम्मत नाही. पत्रास कारण की बोलायची हिम्मत नाही.
माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पण तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत.
तुम्हीच आम्हाला सांगा, आम्ही जगायचं का नाही ते. सरकार, शेपूट हलवून हलवून म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सारं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात, तुमच्या लाल दिवाला हात जोडीत. देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघण्यासाठी खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरांना चोरून आणलेली दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज? ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभा पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर एक किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असत.
आत्महत्या आणि हिंसा हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही. समाज व प्रस्थापितांनी आणि प्रामुख्याने शासनानं शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं, ही माफक अपेक्षा.